Hello my dear students,
Hello.
आज आपण एक Mind Game पाहणार आहोत. तर तुम्ही तयार आहेत? काय आहे आजचा Mind Game पाहण्यासाठी?
हो.
रेडी? इथे लक्ष द्या. पहा काय आहे Mind Game, लक्ष द्या. इथे एक समीकरण लिहिलेलं आहे. काय आहे हे समीकरण? क्षमा वाच बाळा.
चार वजा शून्य बरोबर नऊ.
चार वजा शून्य बरोबर नऊ. इथे काय केले रे मी? तीन स्टिक ठेवल्यात. आतापर्यंत आपण जेवढे Mind Game बघितले, आपण काय केलं? त्या समीकरणामधल्या स्टिक इकडच्या उचलल्या, तिकडे ठेवल्या. परंतु आता मी तुमच्यासाठी इथे तीन स्टिक ठेवलेल्या आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, या ज्या तीन स्टिक आहेत ह्या तीन स्टिक त्या समीकरणामध्ये ठेवायच्यात, कुठेही तुम्हाला हवं आहे तिथे या तीन स्टिक्स ठेवून हे समीकरण दुरुस्त करायचं आहे. रेडी आहेत? पहिल्यांदा ट्राय करणार आहे कृष्णा. कृष्णा रेडी? ओके, घे बाळा, ह्या तीन स्टिक घे आणि त्या तीन स्टिक या समीकरणामध्ये कुठेही ठेवून समीकरण दुरुस्त करायचं आहे. एक स्टिक ठेवली आहे कृष्णाने, दुसरी स्टिक ठेवलेली आहे. बघ बाळा, विचार कर, आता राहिलेली स्टिक कुठे ठेवता येईल आपल्याला? हा कृष्णा, ओके, कृष्णाने तीन स्टिक ठेवलेले आहेत आणि समीकरण तयार झालेलं आहे चार अधिक आठ बरोबर आठ. तर कृष्णा मला सांग, चार अधिक आठ बरोबर किती होतात बाळा?
बारा.
किती होतात?
बारा.
बारा. मग चार अधिक आठ बरोबर बारा यायला पाहिजे होतं, है की नाही? मग समी छान प्रयत्न केले तू, तीन स्टिक ठेवलेले आहेत, पण आपलं समीकरण बरोबर झालंय का बाळा? नाही. आता ट्राय करणार आहे माधव. माधव रेडी आहे? चला माधव, कुठे तीन स्टिक ठेवता येतील बाळा, विचार कर. एक स्टिक ठेवलेली आहे माधवने, दुसरी स्टिक ठेवलेली आहे. एक स्टिक कुठे ठेवायला लागेल माधव, ज्यामुळे समीकरण आपलं दुरुस्त होणार आहे?
ओके, माधवने तीन स्टिक ठेवलेल्या आहेत आणि समीकरण झालेलं आहे आठ वजा शून्य बरोबर किती होणार माधव? आठ वजा शून्य बरोबर किती होणार? आठ होणार. परंतु इथे आठ झालेत का बाळा? नाही झालेत. आता ट्राय करणार आहे शिवम. शिवम रेडी आहे? ओके शिवम, तीन स्टिक घे बाळा आणि समीकरणामध्ये कुठे ठेवता येणार आहेत बघ. शिवमने एक स्टिक ठेवलेली आहे. छान बाळा, व्हेरी नाईस, छान प्रयत्न करतोय. बघ आता विचार कर बाळा, दुसरी स्टिक. व्हेरी नाईस, दुसरी स्टिक ठेवलेली आहे आणि आता एक स्टिक राहिलेली आहे. आता ती कुठे ठेवता येईल बाळा बघ. व्हेरी नाईस शिवम, छान, व्हेरी नाईस. पहा शिवमने तीन स्टिक ठेवलेल्या आहेत आणि नऊ अधिक शून्य बरोबर नऊ. आजच्या माइंड गेमचा विजेता आहे शिवम आणि शिवमसाठी जोरात टाळ्या. छान, very nice, very nice Shivam. नऊ अधिक शून्य बरोबर नऊ.